आजचा मराठी सिनेमा आणि तुमच्या काळचा मराठी सिनेमा यातला काय तुम्हाला फरक जाणवतो सध्या?
हो, काळ जेव्हा बदलतो तेव्हा <clears throat> सगळ्याच गोष्टी बदलतात. मग ऑडियन्ससुद्धा बदलतो. ऑडियन्सचा अवेअरनेस अजून जास्त वाढतो. त्यामुळे आम्हाला सर्वांना दक्ष राहावं लागतं जास्त.
ओके.
आजकाल ऑडियन्सला फोटोग्राफीसुद्धा कळते. आजकाल ऑडियन्सला ह्याचे क्लोजेस कमी पडलेत पिक्चरमध्ये हे सुद्धा कळतं, जे पूर्वीच्या काळी कळायचं नाही तेवढं.
हं, हं, हं.
ह्याचा अर्थ काय, ऑडियन्सनी स्वतःला एज्युकेट करून घेतलेलं आहे आणि ती प्रगतीची गोष्ट आहे आणि आम्हाला सुद्धा त्यामुळे प्रगतिशील अधिक राहावं लागतं.
हो. राहावं लागतं. अ, दुसरा प्रश्न आता.
हेल्थ कॉन्शियसनेस खूप जास्त आहे नव्या पिढीमध्ये आणि ती गोष्ट खूप चांगली आहे.
ओके.
आणि नव्या नव्या पिढीमध्ये मी एक चांगली गोष्ट मला अशी आढळलेली आहे की व्यसनाहून दूर राहण्याचा प्रयत्न करतायत.
प्रयत्न करते.
आणि जर व्यसन लावायचं असेल तर ते फिजिकल वर्कआउटचं व्यसन लावतात आणि ती गोष्ट तब्येतीकरता चांगली आहे.
पन्नासपेक्षा जास्त,
बासष्ट वर्ष
बासष्ट.
बासष्ट, पन्नासपेक्षा जास्त.
हां
तर बालपणापासून आत्तापर्यंत काम केलं, चित्रपटामध्ये केलं, नाटक अभिनय करताय तुम्ही, नाटक केलेलं नसेल कदाचित, नाटक लहानपणी नाटक केलेलं आहे आणि आता ओ टी टीवर देखील आपण यायला लागलेलं आहे.
केले, लहानपणी केले, व्यावसायिक नाटक केले.
ह्या तीन ह्याच्यामधला आपल्याला चार
तीन नाही चार,
ओके.
कारण मी टेलिव्हिजन पण केलेलं आहे.
मालिका, टेलिव्हिजन. हो.
छोटा पडद्यावर पण आपण आलेलो आहोत. आणि याच्याबरोबरच एक त्यालाच धरून एक मी कारण सगळं कसं काय जमते तुम्हाला?
काय माहिती बाबा, हा प्रश्न मला पण पडतो कधी कधी. पण आवड असल्यामुळे होतं. आवड जर नसेल तुम्हाला तर तुम्ही एकही गोष्ट करू शकत नाही. चार दूरच्या गोष्टी झाल्या नाही का. तर त्यात आवड असणं, मग त्यात रस घेणं, मग त्यात काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करणं, चांगल्या चांगलं काम पाहणं, मग ते कोणाचं तरी दिग्दर्शन असेल, कोणाचा अभिनय असेल, निर्मिती करताना निर्मिती निर्मिती मूल्य म्हणजे प्रोडक्शन व्हॅल्यू दिसल्या पाहिजेत असं प्रोडक्शन असावं. आणि दुसऱ्या पद्धतीने तुम्ही जर विचार केलात तर त्याची व्हॅल्यूसुद्धा तुम्हाला असली पाहिजे. त्या अर्थाने सुद्धा प्रोडक्शन व्हॅल्यू, दोन अर्थाने प्रोडक् प्रोडक्शन व्हॅल्यू सांभाळायला पाहिजे. एक तर ती प्रोडक्शन व्हॅल्यू दिसण्याकरता आणि ती प्रोडक्शनचे आपल्याला व्हॅल्यू असण्याकरता, त्याचे मूल्य आपल्याला सांभाळणं हे फार महत्त्वाचं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी मोठमोठ्या लोकांकडनं, कारण लहानपणापासून मी या क्षेत्रात असल्यामुळे मी माझ्या सान्निध्यात, मला मोठ्यांच्या सानिध्यात राहता आलं आणि त्यांच्या त्यामुळे त्यांच्याकडनं मला शिकता आलं.
सर बासष्ट.
नाकारल्याची खंत अजिबात नाही, कारण भूमिका तशा माझ्याकडे जे लोक घेऊन आले ते विश्वासाने घेऊन आले, पण त्यातल्या त्यात मला लहानपणी मला एक खंत एका गोष्टीची होती बालकलाकार म्हणून की मला विनोदी भूमिका करायला कोणी दिली नाही. याचं कारण असं की लोकांना असं वाटायचं की सचिन हा म्हणजे मास्टर सचिन जो आहे तो खूप चांगला रडवतो लोकांना, तर त्यामुळे त्याला रडक्या भूमिका दिल्या तर त्या जास्त चांगल्या वाटतील. आणि मला त्याची खंत लहानपणी झाली. मोठं झाल्यानंतर मी त्यामुळे मी विनोदी विनोदाकडे वळलो आणि विनोदी सिनेमे निर्माण करायला सुरुवात केली. मग तू तू मैं मैं नावाची टी व्ही सिरियलसुद्धा मी केली आणि मग माझ्यावरती स्टॅम्पच पडला की आता सचिन म्हणजे विनोदी, आता त्याला काय रडवा वगैरे काय करायची गरज नाही, कारण तो विनोदी विनोद खूप चांगलाच हाताळतो. मग तो स्टॅम्प बसला. अरे बापरे, म्हटलं आता हा तरी स्टॅम्प कसा काढायचा मग मी. तर मग मला वाटलं की मला या कोणी आयुष्यात कोणी इन्स्पेक्टर बनवलं नाही आत्तापर्यंत आणि कोणी वकीलही बनवलं नाही. या दोन गोष्टी मात्र अजूनपर्यंत कोणी मला बनवलेलं नाही आहेत, इतके मी कॅरेक्टर्स केलेले असून सुद्धा. कारण कदाचित त्यांना वाटलं की बाबा हा इन्स्पेक्टर वाटणार नाही. माणसं वाईट नसतात का, <laughs> असं काही असं नाही आहे. तर मग माझ्या वाटेला त्यानंतर कट्यार काळजात घुसली नावाचं पिक्चर आलं आणि त्याच्यामध्ये तो काय म्हणतात खलनायक नव्हता, पण तो एक काय म्हणतात कडू माणूस होता. म्हणजे नाही, सुडाने पेटलेला नाही, कडवट झालेला.
सोड सोडाने पेटलेला
म्हणजे त्याच्या हातून गोष्टी निसटतायत, तो सारखा हरतोय आणि घरात त्याला सतत ते ऐकावं लागतंय, त्याच्यामुळे त्याची त्याची झालेली ती मनस्थिती, त्याच्यामुळे तो त्या निगेटिव्ह, तो त्याला आपण ग्रे शेड म्हणू शकतो, आपण ब्लॅक नाही म्हणू शकतो.
मनाने पेटला.
पण सुबोधला विश्वास वाटला की मी ते करेन आणि लोकांना ते आवडेल, ही माझ्याकरता खूप मोठी गोष्ट होती. एका दिग्दर्शकाचा विश्वास कुठल्याही कलावंतावरती, कलाकारावरती असणं. त्यामुळे मी सुबोधनी हे पाऊल उचलल्यामुळे मी त्याचा नेहमीच ऋणी राहीन. आणि त्यानंतर प्युअर खलनायकाची भूमिका जी जी मी केली ती ओ टी टीवरती केली. सिटी ऑफ ड्रीम्स नावाचे तीन सीझन्स केले मी, त्यात मी जगदीश गुरव नावाची कॅरेक्टर केली. ती कम्प्लिटली ब्लॅक होती, म्हणजे ती तो खलनायकच होता, तो ग्रे नव्हता. आणि ते जेव्हा मी करत होतो रोल, तेव्हा मी एकच अट घेतली, टाकली त्यांच्यासमोर की मी गेटअप करणार नाही, मी कोणतीही दाढी, एक मिनिट मला माझं की मी कोणतीही दाढी, मिशी, चष्मा वगैरे नाही.
सर, आता ओ टी टीचा प्रश्न आला.
म्हातारा दाखवायचं तुम्हाला तर फार फार तर आपण पांढरे केस ठेवू त्याचे, पण त्या पलीकडे काहीही चेहऱ्यावरती मला नको आहे. कारण त माझा चेहरा जसा लोकांनी आत्तापर्यंत बडे अच्छे लगतेला पण पाहिलेला आहे, अखियों के झरोखों सेला पण पाहिलेला आहे, प्रेमळ पाहिलेला आहे, त्याच चेहऱ्यावरती ते लोक कसा त्याचा तिरस्कार करू शकतील ह्याचा मी प्रयत्न करणार. पुढे बोला. होणार पण ओ टी टीमध्ये काय आहे की आता ओ टी टी तुम्ही फोनवरती पण बघू शकता, तर त्यासाठी तुम्हाला टेलिव्हिजन पाहिजेच असं नाही.
ओके.
आता ओ टी टीवरती फिल्म जात येतात, ते लोक पण सगळे फोनवरती बघतात. आता तर स्मार्ट स्मार्टफोन आलेले आहेत. म्हणजे आमच्या आमच्या घरी आमच्या आम-, असणाऱ्या आमच्या हाऊस हेल्पकडे सुद्धा स्मार्टफोन आहे. तर मला असं वाटतं ही प्रगती आहे आणि त्या प्रगतीला सामोरं आपण गेलं पाहिजे. जरी आपण मग आपल्याला असं बघितलं पाहिजे की ओ टी टीचा परिणाम चित्रपटावरती न येण्याकरता मग आपण कुठल्या पद्धतीचे पिक्चर बनवू. म्हणजे ही आपल्याला मिळालेला जो चॅलेंज आहे हा आपल्याला ॲडव्हान्टेज म्हणून घेतला पाहिजे, आपल्याला डिसॲडव्हान्टेज म्हणून नाही घेतला पाहिजे असं मला वाटतं. का संदेश देऊ शकतो, ज्या भाषेत तुम्ही काम करता आहात त्या भाषेवर तुमचं प्रभुत्व असलं पाहिजे. कारण मी भरपूर वेळेला हिंदी सिनेमा किंवा ओ टी टीमध्ये काम करताना हे पाहिलेलं आहे, हे सगळे आर्टिस्ट येतात, इंग्लिशमध्ये बोलतात, डायरेक्टर त्यांना इंग्लिशमध्ये समजावतो, ते पण एकमेकांशी इंग्लिशमध्ये बोलतात आणि हिंदी किंवा हिंदुस्थानी फक्त कॅमेऱ्याच्या समोर येतात तेव्हाच बोलतात.
ओके.
हे चूक आहे. इंग्रजी बोलायचं नाही किंवा इंग्रजी बोलणं गैर आहे असं मी अजिबात मानत नाही. कारण इंग्रजी आपल्याला आता सर्व आपल्यावरती तो त्यांचा प्रभाव पण आहे आणि एज्युकेशनचे एक माध्यम आहे. आज आपल्या ज्या आपण बी के मॉडेल स्कूलमध्ये पण आपण इथे आहोत, तर तिथे एक त्यांची शाखा इंग्रजीची सुद्धा आहे, नाही का?
हो, हो, आहे.
इंग्रजी प्रामुख्याने शिकवलं जातं, त्यामुळे इंग्रजी बोलणं चुकीचं आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही.
आहे, आहे.
पण त्याचबरोबर ही बी के मॉडेल स्कूल कन्नड भाषामध्ये पण आहे, मराठीमध्ये पण आहे, आहे की नाही?
हो, आहे, आहे.
तर तुम्ही जर हिंदीमध्ये काम करत असाल तर तुम्हाला त्या भाषे भाषेचं ज्ञान, त्या भाषेवरचं प्रभुत्व, तुम्ही मराठीमध्ये काम करत असाल तर मराठी भाषेवरचं तुमचं प्रभुत्व, तुम्ही कन्नडमध्ये काम करत असाल तर कन्नडवरचं तुमचं प्रभुत्व, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते ते सोडून नका करू काही, करा तुम्ही, बोला. तुम्हाला माझं, मी उर्दू बोलतो, मी इंग्लिश बोलतो, ह्याचा अर्थ मी मराठी किंवा हिंदी या दोन भाषा माझ्या व्यावसायिक भाषा आहे आणि मराठी तर माझी मातृभाषा आहे, माझी आई आहे ती, तिला मी कसं विसरणार आणि असं विसरून चालेल? तर ह्या नवीन पिढीने हे थोडंसं हा विचार करणं फार गरजेचं आहे. पण मराठीमध्ये तसं नाही होतं. मराठीमध्ये मी पाहतो की मराठीमध्ये ही जी मंडळी आहेत ती सगळी अस्खलित मराठी बोलतात आणि ज्या ज्याचा मला अभिमान आहे. जसं तुम्ही कन्नड फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण अस्खलित कन्नड बोलतात.
अभिमान वाटतो मला या गोष्टीचा. तसंच आपल्याला इतर प्रांतातसुद्धा आपण आपण भारतीय आहोत. आपण बारा महाराष्ट्रीय किंवा कर्नाटकी किंवा तामिळ आपण नंतर आहोत.
मराठी चित्रपटांचं भवितव्य काय वाटतं?
उज्ज्वल, फक्त चांगली पिक्चर्स बनली पाहिजे. कारण काय असतं, <laughs> नाही असं काय नाही, इतर पण खूप छान छान डायरेक्टर्स आता आलेले आहेत अविनाशजी.
मग सचिन पिळगावकरने जास्त पिक्चर तयार केले पाहिजे.
फक्त एवढं आहे की चित्रपट तुम्ही स्वतः वाईट बनवून तो चित्रपट नाही चालला म्हणून प्रेक्षकांना दोष देऊ नका.
दोन.
कारण जेव्हा पिक्चर चालतो तेव्हा तुम्ही त्यांना क्रेडिट देता का? नाही देत. तुम्ही ते क्रेडिट स्वतः घेतात की मी आम्ही बनवला, मी बनवला, आमच्या टीमनी बनवला. मग पण जर नाही चालला तर मग तो पण तुम्हीच बनवला की हो, मग तुम्ही ते माना ना जरा, नाही का?
हो. बरोबर.
पाहिजे. आणि त्याकरता प्रत्येक मातृभाषा ही जपली गेली पाहिजे.